की आदरणीय एस.के. पगार सर यांना आपल्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं.
सुरगाणा, कळवण, देवळा, चांदवड, नांदगाव, मनमाड, येवला, लासलगाव, निफाड, पिंपळगाव या 10 तालुक्यांचा समावेश असून पाच विधानसभा येतात. या सर्व तालुक्यात सर्वसमावेशक अशी कार्यकारिणी मी केलेली असून त्यात SC, ST, NT, OBC, open अशा जुन्या नव्या चेहऱ्यांना संधी मी दिली.
वेगवेगळ्या आघाड्याच्या मोर्चांच्या बैठका ते करतायत. याचा उद्देश एकच आहे की संघटना जर जिल्हाध्यक्षपदी निवड केली आणि आदिवासी विकास क्षेत्रामध्ये सुद्धा ते चांगल्या प्रकारे काम करतायत. आणि आताच काहीतरी एक चर्चा करत असताना काही शिक्षकांनी सांगितलं की काल परवा आमचा एक पेन्शनचा विषय आला होता आणि त्या पेन्शन मिळण्यामध्ये ज्या अडचणी येत होत्या, फक्त सरांपुढे आम्ही मांडला. त्याच बैठकीमध्ये संबंधित शासकीय अधिकाऱ्यांना सरांनी फोन लावले.
माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एग्रो मॉलजवळ, गाळा नंबर 21 आणि माझा नंबर आहे 9834429385. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पैसे.